करतो. आज कुणी नवीन असेल किंवा मागच्या Lok Adalat ला आले असेल, ते पुन्हा पुन्हा असं वाटत असेल की पुन्हा पुन्हा हीच माहिती का का देतो. मी बरेचदा सांगतो की माणसाला एकच गोष्ट नेहमी नेहमी हॅमर केली, नेहमी नेहमी सांगितली तर पहिल्या वेळेस ती समजत नाही, दुसऱ्या वेळेस समजत नाही, किमान तिसऱ्या वेळेस तरी समजेल. न्यायालयात बऱ्याचसे प्रकरणं येतात, याची सगळी माहिती आपले चांबले साहेब देतील. पण आज दुसऱ्या विषयावर आपण बोलू की हा प्रसंग का आपल्यावर का आला. आपला जन्म झाला आणि आपला मृत्यू होणार. जन्मापासून मृत्यूपर्यंत जन्म केव्हा होणार हे आपल्याला माहीत नाही, मृत्यू केव्हा होणार हे सुद्धा माहीत नाही. पण आपला जन्म कशासाठी झाला आणि त्या जन्मावर आपण काय करायचं हे जवळ आपल्याजवळ आहे. आपण जसं ते ठरवलं तसं आपला जन्म आणि मृत्यूपर्यंत जो आपला प्रवास आहे जीवनाचा तो आपण सार्थक ठरू शकतो. पण आता असं होत नाही. का होत नाही माहीत नाही. आपण आपल्या घराघरात भांडतो, पती पत्नी म्हणून भांडतो, आई वडील भांडतो, भाऊ बहीण भांडतो, भाऊ भाऊ भांडतो, बहीण बहीण भांडतो. आणि कारणं काय? क्षुल्लक कारणं, नेहमीचे कारणं आहेत. प्रॉपर्टी हे एक कारण किंवा इगो तुमचा अहंकार हे एक कारण. या जगात दुसरं माझ्या मते दुसरं कुठलंही कारण नाही.